आपण याला मतदान करायचं, आपण याला भीक मागायचं परत, आपण याला भीक मागायचं का? निवडून कोण देतो? आपण देतो. कोणी असेल, बागडे साहेब असेल, बागडे साहेब सुद्धा बोलले नाही, दानवे साहेब बोलले नाही. अरे तुम्ही आमदार लोक करता का तुम्ही? तर इम्तियाज जलीलला मानावं लागेल, मुस्लिम समाजाचा माणूस असून सुद्धा मराठाची त्यांना लोकसभेत त्यांना मागणी मांडली.
खरी गोष्ट.
एका मराठा खासदारानं मागणी मांडली, एकाने मांडली. माझी विनंती आहे सर्वांना की आता सगळं आता इलेक्शन आता एक आठ ते दहा दिवसात आचारसंहिता लागणार आहे आणि लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका लागणार आहे. माझी अशी विनंती आहे, जो खरा मराठा समाजाचा असेल, तर खरं मराठ्याचं रक्त असेल तर त्यांना मराठा माणसाला यायला सोडून मतदान करा कोणाला बी, पण याला मतदान ना करू. विनंती तुम्हाला सगळ्याची, सगळे झेंडे बांधून सोडून द्या सगळे. आता गंज आपण आता पहिले सगळ्या पक्षाचं काम करून पाहिलं, काही कोणते पक्ष आपल्या कामाचे नाही, मराठा समाजाकरता कोणी नाही आहे, कोणी नाही उरला.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
माझी अशी विनंती सगळ्यांना, तुम्ही कोणत्याच पक्षाचं काम करू नका. आता आपला आपल्याला पक्षच नाही आता. आणि आपला दुसरी गोष्ट आहे की आपल्याला सगळा आपला समाज पावणे चारशे वर्षानंतर एकत्रित आलेला आहे. एक मनोज दादा जरांगे यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली. का फक्त मनोज दादाच्या मागे हे ईडी लावू शकत नाही आणि सीडी लावू शकत नाही. त्याच्यामुळे हे दुसरे काय महाराज आणून राहिले, महाराजाला वेगळं बोलायला लावून राहिले.
लावली तर आपण एवढे आहे ना.
अरे तुम्ही महाराज काय मॅडम काय कोणाला काय बोलून द्या, आमचा मराठा
तुम्हाला न्यायचं तिथं आता, तुम्हाला तिथे न्यायचंय.
कुठं?
समाज मनोज दादा यांच्याच मागे राहणार आहे.
अरे मी तर तयार आहे, पण मला लांब नाही चालत.
नका बाबा. हम सब जरांगे.
त्यांना वाटत असेल आपण हे करू आपण ते करू, पण
मी मला लांब नाही चालतंय, जवळ जावं लागेल.
चालत नाही.
शासनाला या शासनाचं शासन त्या पाच वर्षात सगळे सत्ता भोगून गेले सगळे. माझ्या शासनाला विनंती आहे की तुम्ही जे आम्हाला शपथ दिली होती, शपथ खाऊन शिवाजी महाराजाची आणि.